धनामध्ये फार अनर्थ सांगितले, 15 अनर्थ सांगितले धनाच्या पाठीमागे.
द्रव्याची पाठी कळकळाचा लाग, द्रव्याची पाठी कळकळाचा लाग, द्रव्याची पाठी कळकळाचा लाग, द्रव्याची पाठी कळकळाचा लाग. म्हणून संग सोडा, मनवनी संग सोडा, संग सोडा, मनवनी संग सोडा, पाठी कळकळाचा लाग, द्रव्याची पाठी कळकळाचा लाग, द्रव्याची पाठी कळकळाचा लाग, द्रव्याची पाठी कळकळाचा लाग.
लाग नाही का, धनाच्या पाठीमागे कळीकाळाचा लाग आहे. धनासाठी माणसं असे पाहतोय आपण, प्रपंचामध्ये कोण कोणाचा घातपात करतो केवळ धनासाठी, केवळ धनासाठी. बरं, ते घातपात करून घेतलेलं धन हे सुख कधी देऊ शकत नाही. राजा परीक्षितीला बघा, राजा परीक्षितीला शाप का झाला, त्याचं मूळ कारण आहे धन. तुम्ही म्हणाल महाराज कसं काय बरं? ज्यावेळेस जरासंध मारला भीमाने, लक्षात घ्या, जरासंध भीमाने मारला, भीमाने जरासंध मारल्याच्या नंतर त्याचा जो रत्न जडीत मुकुट होता ना, मारल्याच्या नंतर तो आपल्या राजधानीमध्ये घेऊन आला आणि तोच मुकुट त्या राजा परीक्षितीला कारण ठरला. बघा त्याने काय केलं, त्याने तो राजमुकुट आणला, आणल्याच्या नंतर जुन्या पेटीमध्ये टाकून दिला. जसं टाकून दिलं ना तसं त्या ठिकाणी राजा परीक्षिती आपल्या आजोबांची कीर्ती ऐकत होता. ज्या प्रदेशामध्ये जाईल त्या ठिकाणी त्याची कीर्ती, पांडवांची कीर्ती ऐकायला त्याला मिळायची. मिळता मिळता त्याने विचार केला, खरंच एवढं मोठं वैभव होतं म्हटलं माझ्या आजोबांचं, म्हटलं आता काय करावं, चला म्हणे आता आपल्यासाठी काय काय करून ठेवले पाहावं म्हटलं. जुन्या महालामध्ये गेला आणि पाहू लागला त्या ठिकाणच्या पेट्या, त्या पेटीमध्ये रत्न जडीत असा मुकुट या जरासंधाचा सापडला. अगदी मनाला वेधून घेणारा होता. बरं, अनाचारानं त्याला कलीला जागा पण दिली होती का? अनाचारानं जे धन कमवलंय त्या धनामध्ये कलीचं वास्तव्य. बघा, तो ज्यावेळेस मुकुट आपल्या डोक्यावरती परिधान केला, परिधान केल्याबरोबर मग मात्र त्याची बुद्धी बदलली. बघा, विनाशकाली विपरीत बुद्धी, बुद्धी विपरीत झाली आणि विपरीत होऊन त्याने निरागस प्राणी मारले. निरागस प्राणी मारल्याच्या नंतर शमीक ऋषींच्या आश्रमामध्ये गेला सर्व, नाही का, शृंगीने शाप दिला आणि 7 दिवसामध्ये तक्षक नावाचा सर्पदंश आणि तू मरशील राजा असं म्हणून शाप देऊन टाकला. बघा, असा ज्यावेळेस शाप दिला, मग मला सांगा या शापाला कारण काय ठरलं हो? बोला की धन. महाराज, अनाचरण आणलेलं धन कधीही सुख देऊ शकत नाही.